परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अठ्ठावीस ऑक्टोबर. श्रद्धा परमार्थाची किल्ली. श्रद्धा म्हणजे विश्वास. व्यवहारात व परमार्थात दोन्हीकडे श्रद्धेची गरज भासतेच. अग्नीमुळे पोळते तेव्हा तो अनुभव ठरतो, त्याला प्रत्यक्ष प्रमाण म्हणतात. रानात दूरवर धूर दिसला याचा अर्थ तिथे अग्नी नक्कीच आहे असे मानणे याला अनुमान प्रमाण म्हणतात. आत्मज्ञानासाठी मात्र या दोन्ही प्रमाणांचा उपयोग होत नाही. न चक्षुषा पश्यति कश्चिदेनम किंवा नैषा तर्केण मतिः आपनेयः असे उपनिषदे म्हणतात. आत्मा हा इंद्रियांद्वारा अनुभवण्याचा विषय नाही. त्याला जाणण्याकरिता शास्त्रामध्ये आणखी एक प्रमाण सांगितले आहे, ते म्हणजे शब्दप्रमाण किंवा आप्तवाक्यप्रमाण. संत सत्पुरुष सांगतात त्यावर पूर्ण विश्वास ठेवणे यालाच परमार्थात श्रद्धा असे म्हणतात. तुम्हाला एकतर ज्ञान असेल किंवा ज्याला ज्ञान आहे त्याच्या वचनांवर श्रद्धा तरी ठेवली पाहिजे. त्यामुळे संतांचे आत्मविषयक वचन जोपर्यंत आपल्या अनुभवाचे नसते तोपर्यंत असलेली श्रद्धा अंधच असणार. मात्र आप्तवाक्यांवर विश्वास ठेवून साधना मार्गावर वाटचाल केल्यानंतर साधक त्याची प्रचिती घेऊ शकतो. भगवद्गीतेमध्येही श्रद्धावान लभते ज्ञानम असे म्हटले आहे. आप्तवाक्यांवर म्हणजेच संतांवर, सद्गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवल्याने आपल्या जीवनाला योग्य दिशा मिळते. या जीवनामध्ये येऊन नक्की काय साध्य करायचे आहे याचा निश्चय त्यांच्या संगतीत श्रवण केल्याने होतो व तशी वाटचाल सुरू होते. श्रद्धेमुळे जीवन सुसंपन्न होते आणि आपण कृतार्थतेकडे कालक्रमणा करू लागतो. संत आपल्याला अत्यंत प्रेमाने, करुणेने या मार्गावरून नेमकेपणाने चालायला शिकवतात, म्हणून त्यांच्यावर दृढ श्रद्धा असावी.
अशी श्रद्धा वाढण्यासाठी संतांच्या चरित्रांचे परिशीलन करावे. त्यांनी केलेली सद्गुरुसेवा लक्षात घ्यावी, सत्संगतीला जावे. जसजशी साधना श्रद्धेने समजून घेऊन होऊ लागेल तसतसा आपल्यामध्ये दैवी गुणांचा विकास होईल. जीवन एका निश्चिंततेने भरून जाईल. अशावेळी साधक कुठे इकडे तिकडे साधनेपासून विचलित होऊ शकत नाही. जितकी श्रद्धा अधिक घनिष्ठ तितकी परमार्थाची वाटचाल वेगाने होईल. साधनेमध्ये येणाऱ्या शंका, अडथळे, दोष कमी होऊ लागतील. हळूहळू साधनेव्यतिरिक्त आपले जे जीवन असते ते अत्यंत निर्मळ, आनंदी, शांत असे होईल. अशा प्रकारे सत्संगती, साधना, दैवी गुणसमृद्धी व सदाचार या सर्वच एकमेकांशी निगडीत असणाऱ्या गोष्टींचा जीवनात श्रद्धेमुळे समन्वय साधतो. त्यामुळे जीवनाकडे पाहण्याची दृष्टी आमूलाग्र बदलते. म्हणून श्रद्धेचे आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येकाची श्रद्धा ही कमी जास्त असू शकते, मात्र परिपूर्ण श्रद्धा असेल व अत्यंत शोधित सत्वगुणांची प्राप्ती झालेली असेल तर सद्गुरूंनी तत्वम असीचा उपदेश केल्यावर शिष्य तत्काळ परमात्म स्वरूपच होऊन राहील. मात्र असे क्वचित घडते. ध्यानाला बसताना पूर्ण विश्वासाने, श्रद्धेने, प्रसन्नपणे ध्यान करावे. आपल्याला जमणार नाही अशा पराभूत मनस्थितीत डळमळीत श्रद्धेने परमार्थ साधणे फार अवघड आहे. म्हणून सद्गुरूंवर जास्तीत जास्त श्रद्धा ठेवून मोठ्या जिद्दीने साधना करावी. हळूहळू आपलेही जीवन सद्गुरूंविषयीच्या पूर्ण श्रद्धेने परिपूर्ण होते, त्यांच्या पायी लीन होऊन जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.